सुशासन सप्ताह प्रशासन गाव की ओर. नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली येथील शिबिरातून आज विविध दाखल्याचे वितरण. भारत सरकारच्या प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग यांच्यामार्फत सुशासन सप्ताह प्रशासन गाव की ओर शिबिर 19 डिसेंबरपासून सुरू झाला असून आज 21 डिसेंबर रोजी कोपर्ली येथे आयोजित शिबिरातून दाखल्यांचे वितरण करण्यात आले.
सुशासन सप्ताह हा विनोदजी असा आहे की केवळ सप्ताह मनवायचा आणि वर्षातले जे काही 365 दिवस असतात, खरं तर ते सगळेच दिवस सुशासन दिन म्हणून मनवले गेले पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आमचं या ठिकाणी कामकाज असं आहे. प्रशासन हे खऱ्या अर्थानं गोरगरीब आणि शेवटच्या रांगेतली जे काही शेवटची माणसं असतात, सर्वसामान्य लोकांसाठी प्रशासन हे काम करत असतं. कारण एखाद्या श्रीमंत व्यक्तीला सातबारा नाही मिळाला किंवा एखादा दाखला नाही मिळाला किंवा कुठल्या योजनेचा लाभ नाही मिळाला तर त्याला काही फरक पडणार नसतो, परंतु गरीब आणि सामान्य व्यक्ती जे असतात त्यांना प्रशासनाकडून विविध प्रकारचे काही दाखले म्हणा किंवा योजना असते याची नितांत अशी गरज असते आणि या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी आपण विविध दाखल्यांचं सातबारे, काही संजय गांधीचे, काही आमची मागच्या आठवड्यात मीटिंग झाली होती, तर जे काही लाभाचे प्रकरण मंजूर केले आपण या ठिकाणी सगळं वाटप केलेलं आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सुशासन सप्ताह हा केवळ म्हणजे वर्षभर खरं तर असला पाहिजे. जरी सप्ताह असला आणि जरी आम्ही तुमच्या गावामध्ये येऊन वाटप केलं असलं, आता पूर्वी कसं होतं की पूर्वी तालुक्याला एकच सेतू असायचा, मग तालुक्याच्या ठिकाणी लोकांना यावं लागायचं, वेगवेगळ्या प्रकारचे दाखले किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचा लाभ जर घ्यायचा असेल. परंतु आता असं झालं आहे की गावागावांमध्ये सेतू झालेले आहेत. पूर्वी शासन आपल्या दारी विनोदजी हे कार्यक्रम घ्यायला लागायचे, कारण की तालुक्याला एक सेतू असायचा, लोकांना मग ते सेवा देण्यामध्ये अडचण निर्माण होत होती, म्हणून गावोगावी किंवा मंडळाच्या ठिकाणी किंवा मोठे गावं जे आहेत तर त्या ठिकाणी शासन आपल्या दारी म्हणा किंवा सुशासन सप्ताह असं मनवलं जायचं. परंतु आता तुम्ही बघा की तंत्रज्ञानाच्या मदतीने सगळं ऑनलाईन झालेलं आहे. तुमच्या घरात कोणी जर चांगला मोबाईल हाताळणारा मुलगा असेल तर तो सगळ्या प्रकारचे दाखले मोबाईलवरून सुद्धा पाठवू शकतो, त्याला ते मोबाईलवरून सुद्धा मिळतात. आता त्या दाखल्यांसाठी शाहीची किंवा पेनाच्या स्वाक्षरीची गरज नाही, तर त्याला डिजिटल साईन आलेली आहे. तर ह्या अशा पद्धतीने खरं तर जे काही योजना किंवा दाखले मिळण्याचा जो वेग आहे तो खऱ्या अर्थानं वाढलेला आहे. या निमित्ताने मी तुम्हाला एकच सांगू इच्छित की आपलं कुठलंही काम असेल, तलाठी आप्पा, तलाठी मॅडम यांच्या मार्फत आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता किंवा आमचं ऑफिस आपल्यासाठी सदैव हे उघडं आहे. तर त्या दिवशी विनोदजी माझ्याकडे आले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आमचे जे शेत रस्ते आहेत, शिवार रस्ते आहेत, इथे आम्हाला मुरुम वगैरे टाकायचे आहे, काही दगड वगैरे टाकायचे आहेत, त्याला रॉयल्टी लागणार आहे का? आमच्या विहिरीतून ज्या काही सिंचन लाभातून ज्या काही विहिरी मंजूर झालेल्या आहेत, त्यांना तात्काळ सांगितलं की म्हटलं अशी काहीही गरज नाही आहे, त्याला रॉयल्टी वगैरे भरायची गरज नाही, कोणी तुम्हाला काही अडवलं तर मला कधीही फोन करा. प्रशासन हे खरं तर सर्वसामान्य आणि गोरगरीब लोकांसाठी असतं. आज या ठिकाणी आपण अतिशय चांगला कार्यक्रम हा आयोजित केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.